तुम्ही या नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी बजावला मतदानाचा हक्क दोन लाखाहून अधिक मतधिक्यांनी महायुतीचा उमेदवार विजयी होईल दिलीप बापू धोत्रे सोलापूर आणि माडा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे पंढरपूर शहरातील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय इथे मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला यावेळी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय की लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी मतदार जनता उत्स्फूर्तपणे बाहेर पडत आहे हा उत्साह पाहता नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार हे निश्चित झालंय सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राम सातपुते आणि वाढ्याचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय हा निश्चित आहे त्यामुळे महायुतीचे सोलापूरचे उमेदवार राम सातपुते यांचा दोन लाखांहून अधिक मताधिक्यांनी विजय होईल असा विश्वास धोत्रे यांनी व्यक्त केला यावेळी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी जनतेने उत्स्फूर्तपणे मतदान करावे असे आवाहन आहे उत्साह आहे प्रचंड तुम्ही आता बघितलं असेल मी स्वतः या ठिकाणी लाईनीतनं लोकशाहीचा हक्क बजावला आहे प्रचंड अशी गर्दी आहे विशेषतः या निवडणुकीमध्ये मी आता बघितलं की महिला माता भगिनींची गर्दी अतिशय प्रचंड अशी आहे निश्चितपणे आज सर्वांनीच या ठिकाणी मतदान करायला पाहिजे आपला लोकशाहीचा मूलभूत अधिकार आहे तो सगळा अधिकार सर्व जनतेने या ठिकाणी बजावला पाहिजे असं मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतोय निश्चितपणे आजची निवडणूक हा जर म जनतेमधला उत्साह बघितला तर निश्चितपणे या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या देशाचे निश्चितपणे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनतील आणि हॅट्रिक करतील याचा मला विश्वास आहे कारण लोकांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे आणि आता मी ज्यावेळेस त्या ठिकाणी मतदानाला जात होतो त्यावेळेस मला बघून सगळे लोक त्या ठिकाणी मोदी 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 अशा पद्धतीचा घोषणा देखील देत होते याचा अर्थ निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये माननीय नरेंद्र मोदी हे दुसऱ्यांदा पंतप्रधान काय या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते सहकारी मालकीचे उमेदवार आहेत आणि निश्चितपणे येणाऱ्या या लोकशाही जास्त असेल त्या ठिकाणी महायुतीच्या निश्चितपणे निवडून येते शंभर टक्के या ठिकाणी सोलापूर लोकसभा मतदारसंघ असू द्या किंवा माडा लोकसभा मतदारसंघ असू द्या दोन लाखापेक्षाही जास्त मताच्या फरकाने या ठिकाणी महायुतीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राम सातपुते आणि माडा लोकसभेतील महायुतीचे उमेदवार रणजित निंबाळकर निवडणूक येतील याची मला खात्री